अहमदनगर जिल्ह्यात हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. श्रीरामपूर, कोपरगाव, बेलापूर इथल्या शाळा, महाविद्यालयांनी रॅली काढून हर घर अभियानाबाबत जनजागृती केली. श्रीरामपूरमधल्या भीरा खटोड कन्या विद्या संकुलानं आज शहरात तिरंगा दौड रॅली काढत या अभियानाबाबत जनजागृती केली. यावेळी विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर घोषणा दिल्या. शहरातल्या विविध सामाजिक संघटना, सहकारी संस्था, आस्थापनांमध्ये हर घर तिरंगा मोहिमेअंतर्गत कार्यक्रम राबवले जात आहेत. बुलडाणा जिल्ह्यातल्या खामगाव येथे आमदार आकाश फुंडकर यांच्या नेतृत्वात तिरंगा रॅली काढण्यात आली. पंधरा ऑगस्टला सर्व नागरिकांनी आपल्या घरावर तिरंगा फडकवून या मोहिमेत सहभागी होण्याचं आवाहन फुंडकर यांनी केलं. शहरातल्या स्थानिक नगरपरिषद शाळेतल्या विद्यार्थ्यांनी हातात तिरंगा घेऊन प्रभात फेरी काढली. नागपूरमध्येही हर घर अभियानाअंतर्गत तिरंगा मॅरेथॉनचं आयोजन करण्यात आलं होतं. या मॅरेथॉनमध्ये विविध शाळांतील विद्यार्थी सहभागी झाले. नागपूर महानगरपालिकेतर्फे शहरात नऊ ते पंधरा ऑगस्ट दरम्यान हे अभियान राबवलं जात असून शहरात विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून जनजागृती केली जात आहे.